मला वाटतंय तुळजापूर आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे समीकरण आहे. कारण बाळासाहेबांना नेहमी पहिल्यापासून वाटायचं की बाबा इथला आमदार त्या ठिकाणी व्हावा. मला वाटतं ही भावना आहे. आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळी एकत्र आहे. मला वाटतंय बाळासाहेबांचं ते स्वप्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून का होणार, पण ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं निश्चित हो बिलकुल ताकदीनं पूर्ण करण्यासाठी. कारण आपण लक्षात घ्या, आता ह्या वेळेस सुद्धा मी फॉर्म भरला 16 तारखेला, त्या दिवशी मंगळवार होता. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊनच मी फॉर्म भरला. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पण मंगळवारच होता आणि ज्या दिवशी मतमोजणी झाली त्या दिवशी पण मंगळवारच होता. मला वाटतं आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद हा नेहमी सत्याच्या बाजूनं, योग्य माणसाच्या बाजूनं, नीतिमत्तेच्या बाजूनं राहत असतो, तो दिसलाय. आणि त्याच्यामुळं आई तुळजाभवानीच्याच आशीर्वादानं निश्चितपणे बाळासाहेबांचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जीवाचं रान करू.